नमस्कार. मुंबईत धारावी ही आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी आहे आणि तुम्हाला माहिती आहे की धारावी झोपडपट्टीचा आता पुनर्विकास होणार आहे. हा पुनर्विकास सध्या अतिशय वेगाने चालला आहे. वेगाने का चालला आहे? कारण हा पुनर्विकास आता अदानी समूह करतोय. मी असं का म्हणते? कारण ह्या आधी या धारावी झोपडपट्टीचा पुनर्विकास करण्यामध्ये अनेक अडथळे येत होते आणि त्याचा मुख्य अडथळा हा होता की ह्या झोपडपट्टीत 1 मजली, 2 मजली, 3 मजली, 4 मजली आणि काही ठिकाणी 5 मजली, 6 मजली अशी झोपडपट्टी आहे, अशा झोपड्या आहेत तिथे. आणि आपल्या नियमानुसार, झोपडपट्टी प्राधिकरणाच्या नियमानुसार आपण जी तळमजला जो झोपडपट्टीचा असतो त्या झोपडीलाच आपण अधिकृत धरतो. त्याच्यावर जो पहिला मजला असतो, दुसरा मजला असतो, तिसरा मजला असतो, चौथा मजला असतो, हे मजले अधिकृत धरले जात नाहीत. त्यामुळे जेव्हा पुनर्विकास होतो तेव्हा जी तळात जी झोपडपट्टी असते, म्हणजे मूळ झोपडी जी असते त्या झोपडीलाच पात्र धरलं जातं आणि त्या झोपडीत राहणाऱ्यालाच पर्यायी घर दिलं जातं. प्रश्न असा होता की ह्या धारावी झोपडपट्टीत सगळीकडे, जवळजवळ सगळीकडे पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला तर आहेच, पण चौथा पाचवा पण मजला आहे. ह्या झोपडपट्टीच्या निकषानुसार अनधिकृत ठरलेले ह्या जे मजले आहेत त्या मजल्याच्या मालकांना पर्यायी घरं द्यायची की नाही हा सर्वात मोठा प्रश्न होता. जर त्यांना पर्यायी घरं द्यायचं ठरलं तर हे अनधिकृत होतं, हे देऊ शकत नाही झोपडपट्टी प्राधिकरणाच्या नियमानुसार. आणि ह्यांना जर घरं द्यायची झाली तर हा कायदा मोडावा लागतो. जेव्हा ह्या धारावी झोपडपट्टीचा पुनर्विकास अदानींनी करायचं ठरलं तेव्हा हा जो कायदा होता, हा कायदा, हा नियम धाब्यावर बसवण्यात आला आणि पहिल्या मजल्यावरच्या झोपड्यांना, दुसऱ्या मजल्यावरती जे राहत होते, तिसऱ्या मजल्यावरती जे राहत आहेत त्या सगळ्यांना पर्यायी घरं देण्याची ठरली. एक लक्षात घ्या की हा नियम धारावी झोपडपट्टीला लागू केल्यानंतर मुंबईत जिथे जिथे झोपडपट्ट्या आहेत आणि जिथे जिथे मूळ झोपडीवरती पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला चढवला असेल त्या सगळ्या मजल्यांना ह्यापुढे पर्यायी घरं शासनाला द्यावीच लागणार आहेत. कारण एकदा तुम्ही हा कायदा मोडून नवीन कायदा जर केलात की बाबा यांनाही पर्यायी घरं द्यायची, तर मग ते प्रत्येक झोपडपट्टीला लागू होतं. विषय असा झाला की धारावीच्या या जागेवरती जी मूळ खालची झोपडपट्टी आहे, ज्या खालच्या झोपड्या आहेत त्यांना जागा कुठे द्यायची, तर त्याच ठिकाणी नियमानुसार द्यायला लागते. पहिल्या मजल्यावर, दुसऱ्या मजल्यावर, तिसऱ्या मजल्यावर जे राहतात त्यांना आता पर्यायी जागा देण्याची गरज आहे. तर ही जागा आता कुठे देणार? ही तिथे नाही देऊ शकत, कारण तिथे आता सेलच्या बिल्डिंग येणार आणि बाकी सगळा त्यांचा जो प्रकल्प आहे तो सगळा प्रकल्प येणार आहे. मग त्यांना जागा कुठे देणार? मग सरकार कामाला लागलं.
आणि सरकारने असं ठरवलं की हे जे पर्यायी घरं द्यायचे ते आपण आधी मोफत द्यायचं ठरलं होतं, पण त्यांच्या लक्षात आलं की खूप आरडाओरड होईल, म्हणून त्यांना आता रास्त दरात ही घरं दिली जाणार आहेत. मग ही रास्त दरातील घरं कुठे द्यायची? जागाच नाही आहे, जमीनच नाही आहे. मग राज्य सरकारने असं केलं की काही काही जमिनी या आयडेंटिफाय केल्या मुंबईतल्या आणि ठरवलं की ह्या जमिनी आपण अदानीला द्यायच्या. आणि मग अदानी हे जे पहिल्या मजल्यावरची, दुसऱ्या मजल्यावरची, तिसऱ्या मजल्यावरची ज्या झोपडपट्टीतले ज्या झोपड्या आहेत आणि जे मालक आहेत त्यांना जी पर्यायी घरं द्यायची ती या जागांवर देऊ. या जागा कुठल्या होत्या? या जागा मुंबईची खारफुटी आहे, त्या खारफुटीच्या जागा होत्या. या जागा कुठल्या होत्या तर मुंबईत जे सॉल्ट पॅन होते म्हणजे मिठागरं, त्या जागा होत्या. तर मिठागरांसाठी त्यांनी काय केलं, केंद्र सरकारकडे अर्ज केला आणि केंद्र सरकारने अतिशय वेगाने या जागांना परवानगी दिली की बाबा ठीक आहे, या जागांवरती तुम्ही ही घर बांधू शकता. पण खूप मोठी झोपडपट्टी आहे, पहिल्या दुसऱ्या मजल्यावर तिसऱ्या मजल्यावर जाणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे, त्यामुळे आणखीन जागा पाहिजे होती. मग त्यांनी ठरवलं की देवनार येथे जो आमचा कचरा प्रकल्प आहे त्या कचरा प्रकल्पाची पूर्ण जागा, मला वाटतं 144 124 हेक्टर जागा आहे ती जवळजवळ. तर ही 124 जी प्रचंड मोठी जागा आहे, ती प्रचंड मोठी जागा आहे, या जागे ही पण जागा आपण द्यायची. देवनारचा जो कचरा प्रकल्प आहे तो गेले 100 वर्ष सुरू आहे. ह्याच्यावरती जो कचरा येतो तो कचरा रोजच्या रोज प्रक्रिया केली पाहिजे असा नियम आहे, पण हा नियम कधीच पाळला गेला नाही. आणि त्यामुळे देवनार इथे जो कचरा प्रकल्प आहे तिथे अक्षरशः तुम्ही आत्ता पण गेलात ना तर डोंगर दिसतील, डोंगर. आणि हे डोंगर मातीचे डोंगर नाही, इथे कचऱ्याचे डोंगर आहेत, प्रचंड मोठे डोंगर आहेत. या कचऱ्याच्या डोंगरांवरती प्रक्रिया करावी, हा कचरा तिथून हटवला जावा, तिथे आजूबाजूला आणि त्याच ठिकाणी जवळपास जी माणसं राहतात त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. हा सगळा विचार राज्य सरकारला, आत्ताच्या, मागच्या, पुढच्या कुठच्याच राज्य सरकारला आला नाही. पण आता ही जागा अदानीला द्यायचं ठरल्यावर पटपट पटपट पावलं पडू लागली. देवनारची ही जी जागा आहे त्यातला अर्धा भाग हा मोकळा होता, त्यामुळे अदानीला ही जागा मिळाली, अदानीने त्याच्यावर काम सुरू केलं. उरलेल्या जागेवरती हे कचऱ्याचे डोंगर होते. आता हे कचऱ्याचे डोंगर कोणी हटवायचे? कारण ही जागा अदानीला दिली आणि त्यांनी तिथे ही जी घरं आहेत, म्हणजे जे पहिल्या दुसऱ्या मजल्यावरचे जे झोपड्यांचे जे मालक आहेत त्यांना जी घरं द्यायची आहेत त्यांच्यासाठी इथे घरं बांधायची आहेत. आता हा कचरा कोण हटवणार? कारण हा 100 वर्षापूर्वीपासूनचा कचरा आहे. अदानीने हटवायला पाहिजे का? तुम्हाला असं वाटतं का?
त्यांनी असं सांगितलं की हा जर कचरा हटवायचा असेल तर आपलं जे स्वच्छता अभियान आहे, स्वच्छ भारत मिशन, ह्या मिशनच्या नियमानुसार ही जी मुंबई महापालिका आहे त्या महापालिकेनेच हा कचरा हटवला पाहिजे आणि हा कचरा हटवून ही जागा पूर्ण रिकामी करून मगच ती अदानीला दिली पाहिजे. हा नियम आहे. अदानी समूहाने हा नियम दाखवला. म्हणजे आता महापालिकेवरती ही जबाबदारी आली की जे 100 वर्ष आजूबाजूच्या लोकांच्या आरोग्याचा अजिबात विचार न करता हे जे कचऱ्याचे डोंगर त्यांनी साठवले होते ते आता महापालिकेने हे कचऱ्याचे डोंगर साफ करायचे. गंमत बघा तुम्ही. मग हे साफ करण्यासाठी पालिकेने निविदा काढल्या. पालिकेने निविदा काढल्यावर त्याच्यात 3 निविदा झाल्या, 3 कंपन्या आल्या आणि त्या 3 कंपन्यांपैकी नवयुग ही जी कंपनी आहे त्या कंपनीला हे कंत्राट देण्यात आलं. जवळजवळ 2000 कोटीच्या वरचं हे कंत्राट आहे आणि आता ही नवयुग कंपनी ह्या कचरा हटवणार आहे. काय हरकत नाही, हेही काय हरकत नाही. म्हणजे नवयुग कंपनी कुठली? नवयुग कंपनीचा अदानीशी संबंध आहे असे आरोप अनेक वेळा झालेले होते. ह्या नवयुग कंपनीवर 2018 साली रेड पडली. ह्या रेड पडल्यानंतर 2020मध्ये ह्या कंपनीने इलेक् बॉन्ड्स जे असतात ते बॉन्ड्स विकत घेतले. कितीचे? 30 कोटीचे बॉन्ड्स विकत घेतले आणि हे 30 कोटीचे बॉन्ड्स हे भाजपाला देण्यात आले. म्हणजे भाजपा पक्षाला हे जे इलेक्टोरल बॉन्ड्स असतात ते 30 कोटीचे बॉन्ड्स नवयुग कंपनीने दिले, हे जाहीर गोष्ट आहे. त्याच्यानंतर या नवयुग कंपनीने विजयवाडा येथे एक रस्ता बांधला. हा रस्ता बांधताना त्यांनी अदानी समूहाशी टायअप केलं. अहमदाबादमध्ये या नवयुग कंपनीचं आणि अदानीचं जॉईंट व्हेंचरचं कार्यालय आहे. ही नवयुग कंपनी मुळात काय करते? ही नवयुग कंपनी रस्ते, पूल अशा गोष्टी बांधते. आता ही नवयुग कंपनी कचरा उचलण्याच्या ह्याच्यात आणि कचरा प्रक्रिया करण्याच्या ह्याच्यात का आली हे आम्हाला माहीत नाही, तुम्हाला कदाचित कळलं असेल. अशी ही नवयुग कंपनी अदानीने कायम आमचा आणि नवयुगचा काही संबंध नाही असं सांगितलेलं आहे.
आणि या नवयुग कंपनीला ठाण्याच्या एका रस्त्याचंही कंत्राट देण्यात आलेलं आहे. ही नवयुग कंपनी ज्यांनी भाजप पक्षाला बॉन्ड्समार्फत 30 कोटी रुपये दिलेत, ही कंपनी ज्यांनी अदानीबरोबर विजयवाडा येथे बायपासचं काम केलं, ही कंपनी ज्यांनी जॉईंट व्हेंचरचं त्यांचं अहमदाबादमध्ये ऑफिस आहे अदानीबरोबर. आता ही कंपनी हा सगळा कचरा साफ करणार. 2000 कोटीच्या वरचं निविदा त्यांनी भरलेली आहे. हा कचरा सगळा साफ करणार, ती जागा अदानी समूहाला देणार आणि या जागेवरती मग जी पर्यायी घरं बांधायची आहेत पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या मजल्यावरच्या धारावीच्या झोपडपट्टीतल्या लोकांची, ती घरं इथे बांधली जाणार आहेत. एवढीच माहिती तुम्हाला द्यायची होती. धन्यवाद. जय हिंद.